नमस्कार मैत्रिणींनो, Snehas target kitchen आपल्या सर्वांचं स्वागत करते. चला तर आज पाहूया आपण भाकरी कशा करायच्या. तवा ठेवलेला आहे गॅसवर, गॅस चालू केला आहे, परात घेतलेली आहे. आता आपण इथे एका भाकरीसाठी किती पीठ लागते मी तुम्हाला लगेच सांगते. ज्या मुलींना लग्न झाल्याच्यानंतर किंवा लग्नाच्या अगोदर येत नाहीत त्या भाकरी भाकरी करायला, त्या मुलींसाठी सोपी पद्धतीनं कशा भाकरी करायच्या मी तुम्हाला सांगणार आहे. हां, हे एवढं पीठ हे भाकरी याच्यात तयार होते एवढ्या पिठामध्ये. या निम्मी वाटीचं प्रमाण आपण सांगा एक भाकरीसाठी आहे ते मी तुम्हाला दाखवते. पीठ कसं टिंबायचं ते सांगते. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. बऱ्याच मुली अशा असतात की त्या मुलींना भाकरी करणं खूप कठीण वाटतं. आणि तुम्ही हे मी जे भाकरीचा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल केलेला आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, न स्किप करता, तरच तुम्हाला भाकरी कशी करायची. असं करून आपल्याला चांगलं तिंबून घ्यायचं आहे त्या उंड्याला. हे हे बघा, मी हे हाताने ह्या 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 हाताने रेल देते ह्या उंड्यावर, तसं तिंबायचं आहे आपल्याला. हे असं करू करू म्हणजे उंडा जास्त चिकना होतो. मुली असो किंवा मुलंसुद्धा असो त्यांनाही अशा पद्धतीने सहजच भाकरी होऊन जाऊ शकते. अशी मी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, हे असा उंडा तयार झालेला आहे.
हे बघा, हे उंडा आता आपण असं जरी केलं किंवा असं भगरा भगरा दिसत नाही, एकदम असा सुटसुटीत मऊ मऊ मऊसूद झालेला आहे. बघू शकता किती मऊसूद झालेला आहे. त्याची भाकर आपली टम्म फुगते बघा. नवीन जरी असाल तर लगेच तुम्ही भाकरी तुम्हाला येऊन जाईल, भ्यायचं काही कारण नाही. असं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे उंड्याला आणि असं पीठ पांगवायचं आहे. ह्या हाता हे हात मी गोल करण्यासाठी लावत आहे आणि हे हात वरून थापट थापटून घेत आहे. असं तुम्ही बघू शकता, ह्या हाताने असं असं करायचं आणि ह्या भाकरीच्या साईड हे हात आपल्याला अशा साईडने लावायचा आणि हे वरून थापून घ्यायचं असं. आणि थोडीशी मोठी झाली की आपल्याला दोन्ही हात लावायचे. आणि जर काही वाटत असेल तर थोडंसं पीठ असं असं पसरायचं आणि लगेच आपल्याला आता आपण ह्या भाक ही भाकरीला आपण वर टाकणार आहोत. याला वरतून पाणी लावायचे. तवा चांगला तापल्याच्या नंतरच भाकर टाकायची आहे आणि भाकर टाकली की लगेच आपल्याला पाणी लावून घ्यायचे आहे. असं पाणी लावलं की भाकर उलत नाही आहे. पूर्ण जागेला पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला, पूर्ण कुठंच कोरडी होऊ द्यायची नाही, त्यामुळे भाकर उलत नाही. इथं थोडंसं हडकल्यावानी झालं पाणी, भाकरीवरचं हडकल्यावानी दिसलं की आपण ते असं उलथण्यानं उलटून घ्यायचं आहे. बघू शकता सगळं पचलेली आहे भाकर. आता आपण अशाच प्रकारे एक दुसरी भाकर तयार करून घेणार आहोत. अगोदर जसं सांगितले तसंच मी थोडं थोडं करून पाणी टाकत आहे भाकरीच्या उंड्यात, उंडा तिंबण्यासाठी थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला तिंबून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी करून आपल्याला टिंबायचं आहे आणि असंच ह्या हाताने आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे पिठाला. असं ह्याच ह्याच मनगटाच्या आहे ना आपल्याला असं रेल देऊन टिंबायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ चांगलं मळलं जातं आहे. आता आपण आपण भाकर पचली का नाही बघू. अधूनमधून आपल्याला असंच भाकरीला बघत राहायचं आहे. तुम्हाला पोळत असेल तर तुम्ही उलटण्यानं सुद्धा बघू शकता. आणि हे आपला उंडा तयार झालेला आहे, बघू शकता. सहज असं बोट गेलं तरी बोट जाऊ शकतं बघा हे असं असा उंडा तयार झाला पाहिजे. हे बघू शकता, डबलसुद्धा आपल्याला असंच करायचं आहे. याच्याखाली पीठ लावायचं आहे असं असं करून आणि हे असं ठेवायचं आहे. आणि अधूनमधून आपल्याला वरच्या भाकरीला सुद्धा लक्ष द्यायचं आहे भाकरीकडे. आणि हे हात आपण वरून आणि हे हात खालून, हे लक्षात ठेवा. असं करून आपल्याला भाकरीला गोल करायचे, लंबक होणार नाही. ही बघा भाकर भाजलेली आहे आपली. ही भाकरसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. न येणाऱ्याला सुद्धा भाकरी येऊ शकतात आणि टमटम फुगत याल अशा भाकरीची पद्धतीनं असं भाकरी जर बनवल्या तुम्ही तर. आपल्याला भाकर टाकल्याच्या नंतर लगेच पाणी लावून घ्यायचे, जसं मी अगोदर सांगितलं तसं.
असं थोडं थोडं करून लावायचे, थोडं थोडं करून असं असं पाणी हे करायचे, जास्त पाणी घेऊ नका. याच्यावर थोडंसं हातात असं थोडंसं पाणी घ्यायचं आहे, असं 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 करून थोडं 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 करून लावायचे. पूर्ण असं ओलं करून घ्यायचे, पाठीमागची साईड पाठीमागची साईड असं पूर्ण ओलं करून असं हे करायचं, म्हणजे भाकर उलणार नाही आपली. आणि उलली उलल्यामुळे काय होतं, भाकर फुगत नाही आणि ती टेस्टी पण लागत. आता पाणी वरचं सगळं हडपलं आहे आणि जर ही भाकर अशी उलटायची असेल तर आपल्याला असं चौकून असं उलताना फिरून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं जर चिटकलं असेल तर ते निघून जातं. हे अशा पद्धतीने आपण भाकर उलटली आहे. आता आपण पलटी करून ठेवूया. आपली भाकर कशी टम्म फुगते बघा. आता आपली भाकर भाजली आहे.
अशा पद्धतीने तुम्ही भाकरी सहज करू शकता. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमची भाकरी कशी तयार झाली ते. आणि सबस्क्राईब केल्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया आता.